हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9-10 varshacha मुलीसाठी ब्लाऊज कसं शिवायचं किंवा जर लहान माप असल्यावर आपल्याला एक काही वेळा काय होतं की कळत नाही की त्याला शोल्डर किती, मुंडा किती ठेवायचा आहे किंवा पूर्ण उंची किती ठेवायची आहे. तर आता हे बघा, आपण इथं पीस घेतलेला आहे जो 80 सेंटीमीटर आहे. अस्तर मी 80 सेंटीमीटर घेतलेला आहे. आता या ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत तर मी त्या पफ स्लीव्ज बनवणार आहे. जर तुम्हाला सिम्पल पाहिजे असेल तर तुम्ही सिम्पलसुद्धा या ब्लाऊजवरती जे आहेत बनवू शकता. तर आता डायरेक्ट आपण अस्तरवरती जे कटिंग आहे तर ते करणार आहोत. तर आता हे बघा, सगळ्यात आधी आपण बॅक पार्ट जो आहे तर तो कट करून घेणार आहोत अस्तरवरती. आता पूर्ण जी उंची आहे आपण ब्लाऊजची घ्यायची आहे 10.5 इंच. तर 10.5 इंचमध्ये आपल्याला 1 इंच जे आहे मार्जिन ॲड करायचं आहे. जर तुम्ही 9, 10, 11 varshacha जर मुलगीसाठी ब्लाऊज बनवत असाल तर पूर्ण उंची जी आहे तर ती 10.5 किंवा 10.75 इंच तुम्ही घेऊ शकता. तर ते हे बघा, मी 10.5 इंच घेतलेले आहे. त्याच्यानंतर 1 इंच त्यामध्ये मार्जिन ॲड करून पूर्ण उंची जी आहे आपल्याला 11.5 इंचावरती घ्यायची आहे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे मी घेत आहे इथं 4.75 इंच. आता शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे 4.75 इंच. मुंडा जो आहे आपल्याला घ्यायचा आहे 5 इंच आणि त्याच्यानंतर जी गळा रुंदी आहे आपल्याला 2 इंचावरती ठेवायची आहे. तर हे बघू शकता की शोल्डर मी 4.75 घेतलं. त्याच्यानंतर मुंडा आपल्याला 5 इंच घ्यायचा आहे, गळा रुंदी 2 इंचावरती ठेवायची आहे. आता जर मुलगीची हाईट जास्त असेल तर तुम्ही हाईट जी आहे पूर्ण उंची जी आहे तर ती थोडीशी एक्स्ट्रा ठेवू शकता. तर हे कस्टमरचं ब्लाऊज होतं, सो मी जेवढी तिची हाईट होती त्यानुसार मी तो पूर्ण उंची जी आहे तर ती ठेवलेली आहे. पण शोल्डर आणि मुंडा आणि गळा रुंदीचं जे माप आहे आपल्याला फिक्स जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता हे बघा, आपल्याला छातीचं इथं माप घ्यायचं आहे. तर आता 25चा चौथा भाग येतो 6.5 इंच. तर 6.5 प्लस 2 इंच आपण यामध्ये मार्जिन जे आहे ॲड करणार आहोत. तर आता 8.5 इंचावरती मी छातीचं जे माप आहे तर ते घेणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपलं जे प्रॉपर माप आहे छातीचं ते टाकायचं आहे 6.5 इंच. त्याच्यानंतर 2 इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन जे आहे याच्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर आता आपण कमरेचं इथं माप घेणार आहोत. आता कमर 5 इंच आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ॲड करायचं आहे. आता हे जे मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे माप तर ते फक्त आपण फ्रंट पार्टमध्ये जे आहे तर ते वाढवायचं आहे. तर बॅक पार्टमध्ये आपल्याला जेवढं आपण नॉर्मली घेतो 2 इंच तेवढंच आपल्याला हे जे आहे अस्तरवरती घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, 1.25 इंचावरती आपल्याला बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो द्यायचा आहे. तर नॉर्मली आपण काय करतो 1.5 इंचावरती देतो, पण लहान मापाला आपल्याला 1.25 इंचावरती बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपला जो बॅक पार्ट आहे अस्तरवरती कटिंग करून घ्यायचा.
तर हा बघा आपला बॅक पार्ट जो आहे मी अशा पद्धतीने कट केलेला आहे. आता हाच बॅक पार्ट ठेवून आपण फ्रंट पार्ट जे कटिंग आहे तर ते करून घ्यायचं. तर आता हे बघा आपण अशा पद्धतीने जो आहे बॅक पार्ट जो आहे ठेवायचा आहे. तर आता हे बघू शकता जे आपण आय आणि हुकची पट्टी लावतो तर त्या साईडला मी 0.75 इंच सोडलेला आहे. क्रॉसमध्ये आपल्याला हे जे कापड आहे तर ते अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. जर बॉटमला कमर आय आणि हुकच्या पट्टी साईडला तुम्ही तर बघू शकता की मी 0.75 इंच सोडलेला आहे आणि त्याच्यानंतरच मग आपला जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवलेला आहे. तर हे बघा, तर आपला बॅक पार्ट आहे, खाली आपला जो फ्रंट पार्ट आपण हा कटिंग करणार आहोत. त्याच्यानंतर 0.75 इंच आपण परत फिटिंगच्या साईडला कमरेकडच्या साईडला काय करायचं आहे, वाढवायचं आहे फ्रंट पार्टमध्ये. आता ह्या दोन्ही साईडला आपण पाऊण पाऊण इंच घेतलं कारण 1 tucks आहे, आपण टक्स जो आहे 0.75 इंचाचा मारणार आहोत, तर त्यामुळे आपण दोन्ही साईडला पाऊण पाऊण इंच जे आहे तर ते माप जे आहे आपण घेतलेलं आहे. तर आता अर्धा इंच जे आहे आपण खाली करायचं आहे, आपला मुंडाचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे 1 इंचावरती. तर आता हे बघा अर्धा इंच आपण परत इथं जो आपला मुंडा आहे डाऊन केलेला आहे. आता गळा रुंदी फ्रंटला सुद्धा आपण 2 इंच घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पुढचा जो गळा आहे मी इथं दिलेला आहे 4.5 इंचावरती. तर 4.5 पुढचा जो गळा आहे एकदम आपला व्यवस्थित प्रॉपर बसतो. त्याच्यानंतर मी राऊंड शेप इथं दिलेला आहे. आता 3 इंचावरती आपण जो टक्स पॉईंट आहे तर तो घेणार आहोत. तर ते हे बघा, आणि जी टक्सची उंची आहे तर ते आपल्याला घ्यायची आहे 3.5 3.75 इंचावरती. जर हाईट तुम्ही जास्त घेतला असाल तर 3.75 इंच घेऊ शकता किंवा 4 इंच घेऊ शकता. जर हाईट ब्लाऊजची कमी घेतला असाल तर 3.5 इंचावरती घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण असा फ्रंट पार्ट जो आहे दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचा. तर ते बघू शकता एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे 1 tucks ब्लाऊजचं कटिंग एकदम डायरेक्ट कपड्यावरती. आता आपला फ्रंट आणि बॅक जो आहे अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे. सेंटरपासून पण आपण हे जे पार्ट्स आहेत फ्रंटचे तर ते सेपरेट करून घ्यायचे आहेत. आता आपण मागच्या गळ्याला जो शेप आहे तर तो देणार आहोत. आता मागील जो गळा आहे मी इथं काढत आहे 7.5 इंचाचा. जर तुम्हाला अजून खाली डीप गळा हवा असेल तर तुम्ही अजून थोडंसं 8 किंवा 8.5 इंचावरती सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर मी राऊंड नेकसुद्धा इथं बॅक साईडला सुद्धा राऊंड शेप इथं दिलेला आहे. आता हा बघा आपला फ्रंट आणि बॅक जो आहे अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण जे आपण नॉर्मल स्लीवचं कटिंग आहे तर ते करायचं आहे, कारण आपण याला पफ स्लीव्ज बनवणार आहोत. खाली मी 2-2.5 इंचाची जी पट्टी आहे तर ती लावणार आहे आणि वरती मी पफ याला देणार आहे. सो आपण सगळ्यात आधी सिम्पल जी स्लीव्ज असते आपली तर ती सगळ्यात आधी आपण इथं काढून घ्यायची.
तर त्या स्लीवचं जर कटिंग तुम्हाला एकदम प्रॉपर बघायचं असेल तर ते सुद्धा माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तर ते व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. एकदम सिंपल पद्धतीने आणि परफेक्ट स्लीवचा शेप कसा द्यायचा तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ते बघा मी स्लीव्ज काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी काय करत आहे इथं की 2 इंचाची जी पट्टी आहे तर मी ती कट करत आहे. तर 2 इंचाची आपली प्लेन पट्टी असणार आहे स्लीवसाठी आणि वरच्या साईडला जो आहे आपण इथं प्लेट्स मारणार आहोत, म्हणजे पफ तयार करणार आहोत. आता ही सगळ्यात आधी आपण इथं पट्टी अस्तरवरती काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला पफ स्लीव्ज नको असतील तर तुम्ही सिंपल स्लीव्हसुद्धा करू शकता. आहे तसे स्लीव्ज जे आहे आपल्याला अस्तरवरती ठेवायचे आहे, त्याच्यानंतर मेन कापडावरती ठेवून ती कट करायची आहे. तर आता बघा बॉटमला मी पट्टी जी आहे अशी वाढवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडला मी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलं. आता आपलं अस्तरवरचं जे कटिंग आहे पूर्ण आपण केलेलं आहे. तर आता आपण मेन कापडावरती हे जे अस्तरचे पार्ट आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि आहे तसे कट करायचे आहेत. मेन कापडावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते वाढवायचं नाही. जसं आपण अस्तर कट केलेलं आहे तर तेच ठेवून आपण आपलं जे मेन कापड आहे तर ते कटिंग करायचं आहे. तर आता मी बॅक पार्ट जो आहे असा बंद बाजूवरती ठेवून मी कट केलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे तर ते दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं करून घ्यायचं आहे. आता आपलं फ्रंट आणि बॅकचं जे कटिंग आहे तर ते झालेलं आहे मेन कापडावरती. तर आता आपण जी पट्टी स्लीवसाठी काढली होती बॉटमला आपण लावायला तर तीसुद्धा आपण पट्टी अशी कट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण स्लीवचं जे कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी जेवढं आपल्याकडे कापड शिल्लक राहतं तर त्याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करून मग जी स्लीव्ज आहे तर ती काढायची आहे. जर कापड कमी असेल तर तुम्ही आहे तशी स्लीव्ज काढू शकता, जर कापड जास्त असेल तर तुम्ही अशा पद्धतीची जी स्लीव्ज आहे तयार करू शकता. म्हणजे त्याला काय होतं की थोडासा पफसुद्धा येतो वरच्या साईडला आणि एक डिझायनर टाईप आपली स्लीवसुद्धा इथं तयार होते. जर तुमच्याकडे कापड जास्त असेल तर तुम्ही या पद्धतीची जी स्लीव्ज आहे तर ती कटिंग करू शकता. तर हे बघा स्लीवचं जे कटिंग आहे मी अशा पद्धतीने इथं करत आहे पफ स्लीवचं. आता मी एक्स्ट्रा प्लेटसाठी जे आहे कापड घेतलेलं आहे 6.5 6 इंच घेतलेला आहे. जर तुम्हाला अजून थोडासा यामध्ये पफ हवा असेल किंवा जास्त जर प्लेट पाहिजे असतील तर तुम्ही जेवढे एक्स्ट्रा कापड शिल्लक राहिलेलं आहे तर ते पूर्ण घेऊ शकता. तर आता हे बघा माझं पूर्ण जे कटिंग आहे स्लीवचं बॅक आणि फ्रंट पार्टचं झालेलं आहे. तर आता आपण फ्रंट पार्टचं जे stitching आहे तर ते बघणार आहोत कशा पद्धतीने आपण टक्स मारतो तर ते बघणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण इथं जो आपला गळा आहे तर तो तयार करून घ्यायचा.
तर फ्रंटचा आपण इथं गळा जो आहे तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला आपण पूर्ण पलटी करून घ्यायचं. आता हे बघा, गळ्याला छोटे छोटे आपण इथं कट द्यायचे आहेत. त्याच्यानंतर अस्तर आपल्याला पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि चारी बाजूने मग आपण हे जे पूर्ण ब्लाऊज आहे तर ते स्टिच करून घ्यायचं आहे. आता पूर्ण जे stitching आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण जेवढा आपला मेन पार्ट आहे टक्सचा मी तेवढाच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. फायनल लुकसुद्धा तुम्ही ब्लाऊजचा बघू शकता की हे ब्लाऊज जे आहे पूर्ण कसं रेडी झालेलं आहे किंवा ह्याचं फिनिशिंग बघू शकता किंवा ह्याच्या स्लीवसुद्धा बघू शकता, अगदी आपल्या व्यवस्थित आणि छान अशा तयार झालेल्या आहेत. तर आता हे बघा, एक्स्ट्राचं सगळं आपण इथं कापड जे आहे कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर जो आपला टक्स आहे तर तो टक्स आपण मारायचा आहे 0.75 इंचाचा, कारण आपण 0.75 इंच जे आहे दोन्ही साईडला कापड जे एक्स्ट्रा घेतलं होतं, तर त्यामुळे आपला जो टक्स असणार आहे तर तो 0.75 इंचाचा आपण घ्यायचा आहे. तर हे बघा, कारण लहान मुले असतात आणि लहान मुलींचं जे छातीचं पोर्शन असतं ते एकदम कमी असतं, तर त्यामुळे आपल्याला जास्तही नाही घ्यायचं आणि कमीसुद्धा नाही घ्यायचं. 0.75 इंचाचा टक्स घेतला एकदम छातीला व्यवस्थित बसतं, फिटिंगलासुद्धा जे ब्लाऊज आहे अगदी व्यवस्थित बसतं. तर फ्रेंड्स, आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन जे आहे सगळं तो तुमच्याकडे येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.